हे कोणी माझी भावना तुम्ही समजून नाही घेतली. मी पास पोलिसांना विनंती केली, मी जर तिकडे नाही गेलो तर इकडे लोक तिथे जात गेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शांततेने सगळ्या गोष्टी करणार होतो, पण आपण आमच्या भावना समजू शकत नाही. मला माहित आहे पोलिसांना पोलिसाचं कर्तव्य करावं लागतं, पण साहेब या समाजाच्या व्यथा आम्ही कुणाला सांगायच्या? आमचं कर्तव्य कोण समजून घेणार आहे? आम्हाला कोणी आमच्या कर्तव्यापासून परावृत्त करत नाही, लक्षात घ्या. आणि कोणाची हिंमत नाही. हे आमचा समाज घाबरणारा समाज नाहीये. आमचा समाज जंगलामध्ये राहणारा समाज आहे, ठोकरार्थी सशाला मारणारा समाज आहे. एका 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 आपल्या एका दगडात दोन पक्षाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज वाघाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाचा काळीज घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की फार दिवस चालणार नाही. आमच्या भावनेशी तुम्ही खेळायचं नाहीये. या सरकारला आम्ही सत्तेवर बसवू शकतो, तर या सरकारला सत्तेपासून खाली देखील खेचू शकतो, हे सरकारने विसरू नये. आणि म्हणून या सगळ्या माझ्या बंधूंना आणि भगिनींना मला सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे सरकार गेंड्याची कातडी घालून बसलेला सरकार आहे. या सरकारला आमच्या वेदना लवकर कळणार नाही. मला माहित आहे हे सरकार कुठल्याही आंदोलनाला घाबरत नाही, मोर्चाला घाबरत नाही. हे सरकार जर घाबरत असेल तर फक्त मतदानाला घाबरत, लक्षात घ्या. हे सरकार फक्त मतदानाला घाबरतंय. आणि म्हणून तमाम पूर्ण महाराष्ट्राच्या बंजारा समाजाच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देतो की लवकरात लवकर आमच्या समाजाची एस टी आरक्षणाची मागणी जर आपण पूर्ण करणार नसाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या हातात आहे, लक्षात घ्या. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नव्हे दोन नव्हे तब्बल पंचावन्न आंदोलन झाले. पंचावन्न पाच नऊ जवान आमचे तरुण शहीद झाले, अठरा एकोणीस उपोषण झाले. या सरकारला काही संवेदना आहेत की नाही? या सरकारचं डोकं ठिकाणार आहे की नाही? या सरकारला मी सांगू इच्छितो, खूप झालाय. हा समाज आता साळा साधा भोळा राहिलेला नाहीये. हा समाज भोळा बाबडा राहिलेला नाहीये. या समाजाने या देशासाठी स्वतःच बलिदान केलेलं आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये या समाजाने स्वतःचे बलिदान त्या ठिकाणी आहुती दिलेली आहे. या समाजाने या देशाला चालवण्यासाठी हायवे मार्ग दिलेले आहेत. या समाजाने या देशातील लोकांना, या देशातील लोकांच्या तोंडाला चव देण्यासाठी मिठाचा व्यापार केलाय. आणि मिठाच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाहीतर नीट नाही राहिला तर लक्षात घ्या, हा समाज खूप प्रेमळ समाज आहे, हा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे. पण या समाजाच्या भावनेशी जर तुम्ही खेळलात तर तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय हा समाज राहणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून या महाराष्ट्र सरकारला मी पुन्हा एकदा सांगतो, या भारतातील सरकारला पुन्हा एकदा सांगतो की या समाजाला एस टी आरक्षणामध्ये जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या प्रत्येक गोष्टी या समाजाकडे आहे. सगळे पुरावे या समाजाकडे आहे. सगळ्या प्रकारच्या आयोगाने या समाजाला एस टी आरक्षणामध्ये जाण्यासाठी शिफारसी केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा या सरकारला मी सांगू इच्छितो, ज्या वेळेला रिऑर्गनायझेशन ऑफ the state निर्माण केण्यात आलं, ज्या वेळेला एरिया रिस्ट्रिक्शनचा प्रॉब्लेम झाला होता, त्या सगळ्या अनुषंगाने या सरकारला सांगतो की आंध्रातली लोक ज्या वेळेला तेलंगणात येतात, बिहार मधली लोक ज्या वेळेला झारखंड मध्ये जातात, तर आंध्रामध्ये जी सुविधा होती तीच एस टी ची सुविधा तेलंगणातल्या लोकांना देण्यात आली. आणि बिहारमध्ये ज्या लोकांना एस टी आरक्षणाची सुविधा होती ती सुविधा त्या झारखंड मधल्या लोकांना देण्यात आली. तर मग निजाम स्टेट मधून आलेला हा महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण तुम्ही का देत नाही, हा माझा खडा सवाल हा महाराष्ट्रातील प्रशासनाला आहे. तुम्ही आमच्या पुन्हा सांगतो, या समाजाला तुम्ही आता भोळं भाबडं समजू नका. हा समाज काय आता दूध खेळार आलेला नाही, लक्षात घ्या. हा समाज जागृत झालेला आहे. या समाजाच्या मागण्या आपण त्वरित पूर्ण नाही केल्या तर तुम्हाला तुमची जागा पुन्हा आम्ही दाखवून देऊ. आणि करण मार याडियो भाई बनो मन तमने केर्स की अब घणो एगो आपले ना एकच भूमिका लेणो लागी. ही काय आंदोलन आत्राती थांबेल छे ने आजी चाव जको वात कर्या. आणि आता आमेले जको काही लोक हमने चमकाय की તમારે પર ગુનો દાખલ હે જાય, તમને પકડ લે જાય. आणि काही लोक जको बतावणी कीधे की बा अब मुख्यमंत्री टाइम देना को छ, अब आंदोलन कसेन करेरो. वारे वा, मुख्यमंत्री टाइम देना को छ, काही मुख्यमंत्री टाइम दिनोच. अरे लेखी पत्र दिनो काही, लेखी पत्र दिनो कोणी. जालना उपोषण छडा जनबी कोई लेखी पत्र मळो कोणी. एस टी आरक्षण छोडन घरकुल मांगरेचा आपले लोक. अरे येंड्या हो काय भेजोच अक्कलच तमने केरलार काय करेच. हमार मुख्य मागणीच एस टी आरक्षण हमने आम्हाला जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण मध्ये समावेश करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करणार नाही तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट या शासनाला मला सांगायचं आहे. मुख्यमंत्री टाइम दिनो करण बातमी आवगी, पण पत्र बी दकाळे कोणी. आमच्या महंतांकडे काही लोक गेले, पत्र कुठे आहे माहित नाही, शिष्टमंडळ कोण आहे माहित नाही, फक्त वेडा बनवण्याचं काम करतायत. आणि म्हणून या संदेश चव्हाणने निर्णय घेतलाय की पोहरागडला आपला सगळा समाज एकत्र बसला होता. जवळपास पाचशे ते सातशे लोक येऊन त्या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीने निर्णय घेण्यात आला होता. वो तर निर्णय लिहिले ते की जे बी कर्या सारी मळण भळण करिया, जे बी कर्या सेना सोबत लेन करिया. अब एकले एकले उपोषण बेशेर करण होते ती ठरायते सारी एन तीन तारखेर बाद सामूहिक आमरण उपोषण करिया और बाद और बाद सारी बातें करिया आणि सारी एक बात जागर बस. ही संदेश चव्हाण वो तर जो शब्द दिनो वो शब्द न जाग मेलोचा, वो शब्देर भारा गो कोणी नहीं तो मना भी नहीं तो मैं भी एकलो आंदोलन कर सकतो तो मन कोण रोकलो तो, पण मग विचार कीधो की मग पोहरागड जते ती हमार भारतेरो आ श्रद्धास्थानचा वो तो मग शब्द दिनो छो की सारी सामूहिक रित्या कर्या. आणि वो तो भी मग केला गो तम सारी एक जागर यो तो संदेश चव्हाण तमार सोबत रिया, आणि तम जर नाळी नाळी खिचो तो संदेश चव्हाण कोई रोक सके नहीं. ही मग होत भी के मेलो छो, मग ठाम मेलो छो की आज आपले पोहरागडे शब्देने मग किंमत देरो छो, पण कोई नाळी खिचरो सवार नऊ तारखेन बला रे, कोई एकले एकले बेसरे, ही काही चालरो समाजेना. आणि सारी ने एके जाग लाय सारो पोहरागडेन बेठे हमार महंतेर साक्षी ती सारी बातें ठराय, पण लोक तू फळी निर्माण करे सारू नाळी नाळी बेटन भावनिक बळा ताळेन समाजेर भावना ती खेळ करे मार भाईयो सगाशळ गणगोतो ये ती केरी आई करो मत. आणि मार केळोचा पुरे महाराष्ट्र जत्रा आंदोलन चाल रेचा और माई नव्याण्णव टक्का लोक जे अंग अंग करेच नी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीर स्वप्न पडरोच कारण अंग अंग करेच. हा ओळख रेचा हा ये लोकोना गाफील हमने गाफील मत समजो. तम आरक्षणेर फायदो जर जिल्हा परिषद पंचायत समिती सारू करते हो तो ही समाज तमने तमार जागा दकाळे शिवाय रेवा छेनी, नाटक करेर छेनी. ये आंदोलन फायदो स्वतः वैयक्तिक स्वार्थे सारू करेर छेनी, स्वतःने वजायम लाय सारू करेर छेनी, स्वतःने स्टंटबाजी करेर छेनी. प्रामाणिक भावना ती जर करिया तो समाज भी आपले पुटेला रेवाळो मार भाईयो बहनो. पण ये लोक आपला क्षेत्रात वळखन चालू लाग्या कारण हे लोक अंग अंग आरेच. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला पुन्हा मी सांगू इच्छितो की हा समाज आता जागा झालेला आहे. हा समाज जोपर्यंत तुम्ही आमच्या समाजाला एस टी आरक्षण देणार नाही तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, या लक्षात घ्या. या आमच्या माता भगिनीच्या तोंडाकडे बघा, काम करून करून त्यांचे सगळे चेहरे सुकले, पोट त्यांचा खूप खोलवर गेलाय, थोबाड आतमध्ये गेलाय, हाताला काम धंदे नाहीये. आता दिवाळी झालेली आहे, सगळ्या तांड्यामध्ये.